नंदुरबार शहरातील संवेदनशील भागातून पोलिसांचे पथसंचलन. दंगलीनंतर तणावपूर्ण शांतता, शहराला पोलीस छावणीचे स्वरूप. पोलिसांकडून आरोपीची धरपकड. राज्य राखीव पोलीस दल, नाशिक ग्रामीण आणि जळगाव पोलीस दलाचा मोठा फौजफाटा दाखल. नंदुरबार शहरात काल झालेल्या दगडफेक आणि जाळपोळीच्या घटनेच्या नंतर शहरात तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनी शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. आज शहरातील संवेदनशील भागातून पोलिसांनी पथसंचलन केले. पथसंचलनामध्ये राज्य राखीव पोलीस दल, शीघ्र कृती दल, जिल्हा पोलीस दलचे जवान सहभागी झाले होते. येणाऱ्या कोणत्याही घटनेला सामोरे जाण्यासाठी पोलीस दल सज्ज असल्याचा संदेश पोलिसांनी दिलाय. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
Sir, जे काल जे प्रकरण घडलेलं आहे त्यात नेमकं कुठला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि साधारण अ, किती आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि आतापर्यंत किती आरोपींना अटक करण्यात यश आलेलं आहे?
हा, नमस्कार. अ, काल जे नंदुरबार शहरमध्ये अ, दोन समाजामध्ये अ, तणावाचा परिस्थिती व दगडफेक झाली होती, त्या अनुषंगाने रात्री उशीर नंदुरबार पोलीस स्टेशनमध्ये, सिटी पोलीस स्टेशनमध्ये सी आर क्रमांक crime number five seven nine oblique दोन हजार चोवीस वेगवेगळ्या कलम अनुषंगाने, ज्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे, असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट आहे आणि अ, त्याचबरोबर थ्री ट्वेंटी फोर जुने जुने I P सीचे थ्री ट्वेंटी फोर होते आणि इतर वेगवेगळे कलम लावून रायटिंग, त्याचबरोबर अटेम्प्ट टू मर्डर व असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण पचपन आरोपी, पंचावन्न आरोपी आता तो पोलिसांच्या ताब्यात आणि अटक आहे. चौपन्न आरोपी ज्यांचे नाव निष्पन्न आहे ते सध्या फरार आहे. या व्यतिरिक्त पोलिसांकडे आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे C C T V footage व मोबाईल क्लिप्स भेटलेले आहे त्यांची अनालिसिस करून या सर्व प्रकरणामध्ये जे जे दोषी आहे त्या सर्वांचे नाव निष्पन्न करून त्यांचा त्यांना आरोपी करण्यात येईल आणि त्यामध्ये त्यांचे सर्वांचे विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. सध्या जे आज आरोपी अटक आहे त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्याची आत्ता आमची प्रक्रिया सुरू आहे.
सर, काही
अजून अशी काही तक्रार आलेली नाही आहे. यामध्ये एक एकूण एकवीस पोलीस अंमलदार व होमगार्ड वेगवेगळी दुखापतने इंजर्ड आहे, गंभीर नाही आहे. त्या त्या व्यतिरिक्त दोन खाजगी इतर विभागाचे जे खाजगी अंमलदार आहे ते इंजर्ड आहे. काही सिव्हिल कंप्लेंट अजून आलेली नाही आहे. आली तर आम्ही त्यांच्यावर लगेच दखल घेऊन त्याच्याबद्दल कायदेशीर कारवाई करू.